नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
इंस्टाग्रामवरून ओळख करून लग्नाचं आमिष दाखवत सांगलीतील तरुणीवर बलात्कार करून 12 लाखांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. याबाबत पीडितेनं विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पीडिता सांगलीत खाजगी नोकरी करते. संशयित याच्याशी त्यांची जून 2023मध्ये इंस्टाग्रामवरून ओळख झाली होती. त्यानंतर त्यानं पीडितेला लग्नाचं आमिष दाखवलं. त्यातून त्यानं तिच्याकडून 10,28,698 रुपये व 2,71,302 रुपयांचे सोन्याचे दागिने असा 13 लाख रुपयांचा ऐवज घेतला. त्यानं पीडितेला लग्न करणार असल्याचं सांगून धामणीजवळील हॉस्पिटल शेजारी असलेल्या शेतात, धामणीतून रस्त्याकडेला शेतात तसेच तासगाव येथील बस स्थानकजवळील लॉजवर शारीरिक संबंध ठेवले. जानेवारी 2025 पर्यंत त्यानं पीडितेशी अनेक वेळा शारीरिक संबंध ठेवून तिच्याशी लग्न करणं टाळलं. पीडितेनं याबाबत त्याला वारंवार विचारणा केली. तसेच घेतलेल्या पैशाची मागणी केल्यानंतर 13 लाख रुपयांपैकी केवळ 1 लाख रुपये परत केले. उर्वरित 12 लाख रुपये अद्याप दिले नाही. त्यानं विश्वासघात केल्याचं लक्षात आल्यानंतर फिर्यादी पीडितेनं विश्रामबाग पोलीस ठाणे गाठून फिर्याद दिली आहे. त्यानुसार फसवणूक आणि बलात्काराचा गुन्हा त्याच्यावर दाखल करण्यात आला आहे.